सुधागड एज्युकेशन सोसायटीचे पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू माध्यम यांच्या सौजन्याने शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली ऑनलाईन मार्गदर्शन वर्गात तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण 6 प्रकरणांचा अभ्यास केला आहे. आज आपण 7वं प्रकरण जे आहे त्याच्यावर चर्चा करणार आहोत. आपला पाठ्यपुस्तकातलं 7वं प्रकरण आहे प्रदेश आणि प्रादेशिक विकास. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकामध्ये विषयाला हात घालण्याच्या अगोदर एक कृती तुम्हाला दिलेली आहे, करून पहा. त्यात काय दिलेलं आहे की खालील काही भौगोलिक क्षेत्रे दिलेली आहेत, त्यामधील साम्य आणि प्रकार लक्षात घेऊन तो तक्ता जो आहे तो वहीमध्ये तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि त्या तक्त्याच्या खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे तिथे तुम्हाला द्यायची आहेत. सुरुवातीलाच पहिलं उदाहरण जे दिलेलं आहे ते सोडून दाखवलेलं आहे. ते या तक्त्यामध्ये काय 3 कॉलम आहेत बघा. त्यातला पहिला कॉलम आहे भौगोलिक क्षेत्र, दुसऱ्या कॉलममध्ये आहे समान घटक किंवा समान त्या घटकाची वैशिष्ट्ये आणि तिसऱ्या कॉलममध्ये आहे तो घटक प्राकृतिक आहे की राजकीय आहे, म्हणजे त्या क्षेत्राचा किंवा प्रदेशाचा प्रकार कोणता आहे, तो राजकीय आहे की प्राकृतिक आहे, ते आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे चार्टमध्ये, बरोबर. आता पहिलं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये गंगा नदी खोरे, ॲमेझॉन नदी खोरे, मिसिसिपी नदी खोरे, त्याचबरोबर त्या ठिकाणी नाईल नदी खोरे अशा 4 नद्या नदी खोरे किंवा नदी प्रणाली दाखवलेली आहे. आता दुसऱ्या कॉलममध्ये या चारही क्षेत्रांचा विचार जर आपण केला तर त्याच्यामध्ये कोणता समान घटक आपल्याला आढळतो की या चारही नद्या वेगवेगळ्या खंडांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये असल्या तरी प्रकार मात्र एकच आहे, तो म्हणजे नदी, बरोबर. म्हणजे इथे समान वैशिष्ट्य कोणता आहे, समान घटक कोणता आहे, नदी. त्यानंतर हा जो प्रकार आहे क्षेत्राचा, तो प्राकृतिकमध्ये येतो की राजकीयमध्ये, ते आपल्याला या तिसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे. तर इथे तिसऱ्या कॉलममध्ये लिहिलेलं आहे बघा प्राकृतिक. याचा अर्थ काय की या सगळ्या नद्या ज्या आहेत त्या प्राकृतिक घटकामध्ये येतात. म्हणजे या पद्धतीने हा पहिला चार्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचा आहे, हा तक्ता भरायचा आहे. आता याच्या खाली पुढचे जे वेगवेगळे क्षेत्रे दिलेले आहेत त्याचे समान घटक वैशिष्ट्ये तुम्हाला ओळखायचे आहेत आणि त्या क्षेत्राचा प्रकार कोणता आहे, तो राजकीय आहे की प्राकृतिक आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे क्षेत्रे दिलेले आहेत आणि त्या क्षेत्रांचा वर्गवारी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आता इथे ही वर्गवारी या पद्धतीने होईल बघा. पहिलं क्षेत्र आपण बघितलं होतं की हा नदीचा प्रकार आहे म्हणून समान वैशिष्ट्य इथे नदी येईल. त्यानंतर प्राकृतिक की राजकीय, तर इथे प्राकृतिक लिहिलेलं आहे बघा. का तर तो नैसर्गिक घटक आहे, जॉग्राफिकल फॅक्टर्स आहे, जॉग्राफिकल रिझन्स या ठिकाणी आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी त्याचा प्रकार जो आहे तो प्राकृतिक होतो, बरोबर. त्यानंतर दुसरा क्षेत्र या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे बघा, हिमालयीन प्रदेश, आल्प्स तोही प्रदेशच आहे. त्यानंतर पश्चिम घाट आहे, रॉकी आणि कॉकेशियस. या सगळ्या क्षेत्रांचा जर विचार केला तर एक समान घटक आपल्याला या ठिकाणी दिसतो, त्याचं वैशिष्ट्य दिसतं की हे सगळे प्रदेश जे आहेत ते उंच आहेत, म्हणजेच असे उंच प्रदेश जे आहेत ते पर्वतीय आहेत, पर्वतीय असतात, डोंगराळ असतात आणि म्हणून याचं समान वैशिष्ट्य आहे उंच पर्वतीय क्षेत्र. हा सुद्धा प्राकृतिक घटक या गटामध्ये मोडतो. त्यानंतर पुढे तिसरा दिलेला बघा, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, बरोबर. आता हे महाराष्ट्रातील वेगवेगळे प्रदेश या ठिकाणी दिलेले आहेत, बरोबर. आता हे महाराष्ट्रातले वेगवेगळे प्रदेश या ठिकाणी त्याचे समान वैशिष्ट्य काय आहे तर त्याचं स्थान आपल्याला दिसतंय. मराठवाड्याचं स्थान महाराष्ट्रामध्ये कुठे आहे, विदर्भाचं कुठे आहे, खानदेश कुठे आहे, कोकण किनार कुठे आहे, पश्चिम महाराष्ट्र कुठे आहे, म्हणजे त्याचं स्थान आणि तिथलं हवामान, बरोबर. हवामानानुसार या ठिकाणी हे प्रदेश आपल्याला वेगळे करता येतात, त्याच्या स्थानानुसार वेगळे करता येतात, म्हणून समान वैशिष्ट्य या ठिकाणी आहेत स्थान आणि हवामान, बरोबर. आणि हे सुद्धा या ठिकाणी प्राकृतिक घटक आहे. कशाच्या आधारे? त्याचं स्थान आणि तिथलं हवामान, बरोबर. म्हणजे या पद्धतीने त्याची वर्गवारी आपल्याला करता येईल. त्यानंतर इथे पुढे चौथा क्षेत्र दिलेलं आहे बघा, थरचे वाळवंट, अरबी वाळवंट, गोबीचे वाळवंट आणि सहारा वाळवंट. अगदी सहजपणे आपल्याला सांगता येईल की हे सगळे प्रदेश जे आहेत ते वाळवंटी क्षेत्रे आहेत, बरोबर. म्हणजेच हे प्रदेश वाळवंटी आहेत. त्याची वैशिष्ट्य काय आहे की या सगळ्या प्रदेशामध्ये पर्जन्य कमी, म्हणजे पाऊस कमी पडतो आणि इथे वनस्पतींचा अभाव, वनांचा अभाव आपल्याला आढळतो. हे सगळे समान वैशिष्ट्ये या सगळ्या वाळवंटी प्रदेशामध्ये आपल्याला समान पाहायला मिळतात, जरी ते जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये असले तरी, बरोबर. आता वाळवंटी प्रदेश जो आहे तो प्राकृतिक प्रदेश आहे, नैसर्गिक प्रदेश आहे, नैसर्गिक क्षेत्र आहे आणि म्हणून इथे तिसऱ्या कॉलममध्ये प्राकृतिक हे आपण लिहिलेलं आहे. त्याचा प्रकार जो आहे तो प्राकृतिक आहे. त्यानंतर बघा राजस्थान, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, केरळ, मणिपूर. आता इथे वेगवेगळे राज्य दिलेले आहेत आपल्याला भारतातली, बरोबर. भारतामध्ये जी काही राज्य आहेत ती राज्य, त्या राज्यांचं समान वैशिष्ट्य काय आहे की ती भारताचे घटक राज्य आहेत. भारताची जी विभागणी केली गेली ती भाषावार प्रांत रचनेनुसार केली गेली आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळे राज्य जे आहेत, केंद्रशासित प्रदेश जे आहेत ते अस्तित्वात आले, बरोबर. त्यातलीच ही काही राज्य या ठिकाणी घेतलेली आहेत. म्हणजे इथे समान घटक कोणता आहे की हे सगळे राज्य जे आहेत ते भारताचे घटक राज्य आहेत. या पद्धतीने तिसऱ्या कॉलममध्ये आता त्याचा प्रकार, या प्रदेशाचा प्रकार कोणता होणार, प्राकृतिक होणार की राजकीय होणार? अर्थातच तो प्राकृतिक नाहीये, नैसर्गिक नाहीये, ती राज्य आपण निर्माण केलेली आहेत, प्रदेश आपण निर्माण केलेले आहेत आणि म्हणून इथे राजकीय हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर Pune, Bhopal, New York, Manchester, Munich आणि शांघाय हे भारतातले आणि जगातले काही शहरं या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे समान वैशिष्ट्य काय आहे की ही सगळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देशांमध्ये असणारी शहरं आहेत, म्हणजेच समान घटक या ठिकाणी येणार आहे ही शहरे, बरोबर. आणि तिसऱ्या कॉलममध्ये अर्थातच ही शहरं आपणच निर्माण केलेली आहेत म्हणून साहजिकच ती नैसर्गिक नाही आहेत, प्राकृतिक नाही आहेत, ती आहेत राजकीय किंवा प्रशासकीय, बरोबर. त्यानंतर बघा पुढे आहे परभणी, नागपूर, पालघर, कोल्हापूर आणि सोलापूर. आता हे काय आहेत तर हे सगळे जिल्हे आहेत, ते महाराष्ट्रातले आहेत, बरोबर. म्हणजेच याचा समान घटक आपल्याला सांगता येईल, समान वैशिष्ट्य सांगता येईल की ही सगळे जिल्हे आहेत आणि ते सुद्धा राजकीय प्रशासकीय या प्रकारामध्ये त्या ठिकाणी मोडतात. त्यानंतर बघा, इथे आता काय दिलेलं आहे, हिंदी भाषिक पट्टा, बंगाली भाषिक पट्टा, मराठी भाषिक पट्टा, कन्नड भाषिक पट्टा, उर्दू भाषिक पट्टा. आता इथे काय शब्द प्रयोग वापरलेला आहे, भाषिक शब्द वापरलेला आहे. याचा अर्थ हे जे प्रदेश आहेत हे भाषेच्या आधारे केलेले प्रदेश आहेत. म्हणजे इथे समान घटक कोणता आहे तर तो आहे भाषा, बरोबर. आणि भाषा हा सांस्कृतिक घटकामध्ये मोडतो, म्हणजेच या ठिकाणी त्याचा प्रकार आहे सांस्कृतिक. या पद्धतीने आपल्याला या प्रदेशांचं वर्गीकरण करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता जे वेगवेगळे प्रदेश आपण बघितलेत, या प्रदेशांच्या आधारे या चार्टच्या खाली, तक्त्याच्या खाली काही प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी तुम्हाला शोधायची आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, की वरील तक्ता पूर्ण करताना तुम्हाला समान घटक, तुम्ही समान घटक कसे ठरवले. आता कसे समान घटक ठरवले, तर वरच्या जो तक्ता आहे त्याचा आपण त्या ठिकाणी अभ्यास केला, बरोबर. आणि ते करत असताना नैसर्गिक किंवा मानवी किंवा राजकीय, सांस्कृतिक असे घटक आपण विचारात घेतले आणि या घटकांमधील समानता, त्याच्यामध्ये असणारी संलग्नता आणि या सर्व घटकांची असणारी समान वैशिष्ट्ये यानुसार त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव लक्षात घेऊन आपण त्या त्या क्षेत्राचे समान घटक त्या ठिकाणी ठरवले. म्हणजे या पद्धतीने त्याचं उत्तर अपेक्षित आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की एक क्षेत्र दुसऱ्यापेक्षा वेगळे आहे हे तुम्ही कसे ठरवले? एक क्षेत्र किंवा एक प्रदेश हा दुसऱ्या प्रदेशापेक्षा वेगळा कसा आहे हे आपण कसं ठरवलं, तुम्ही कसं ठरवलं? त्याचं उत्तर काय येणार आहे की वेगवेगळ्या घटकांमध्ये जरी ते जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रदेशांमध्ये असले, वेगवेगळ्या खंडांमध्ये असले, देशांमध्ये असले, तरी त्या घटकांमध्ये असणारी समानता किंवा त्याचं वेगळेपण या आधारे एक क्षेत्र हे दुसऱ्या क्षेत्रापेक्षा वेगळे आहे हे ठरवलेले आहे. या पद्धतीने तिसरा प्रश्न आहे की समान घटक हा क्षेत्रातील फरकासाठी एकमात्र घटक आहे का? तर त्याचं उत्तर काय येणार आहे की क्षेत्रामधील फरकासाठी समान घटक हा एकमात्र घटक नाही, कारण तो एकमात्र घटक असूही शकत नाही, बरोबर. म्हणजे या पद्धतीने या या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, त्याचं उत्तर काय आहे बघा. चौथा प्रश्न, त्या घटकांची यादी करा ज्याद्वारे क्षेत्र वेगळे ओळखता येतात. म्हणजे इथे तुम्हाला त्या वेगवेगळ्या घटकांची यादी करायची आहे की ज्याद्वारे ते क्षेत्र एकापेक्षा वेगळं तुम्हाला सांगता येईल. केवळ प्राकृतिक घटक या आधारे प्रदेश ठरवता येत नाही, तर त्याच्यासाठी प्राकृतिक घटकांमध्येही परत पुन्हा आणखीन वेगवेगळे त्याची मग तिथला भूरचना असेल, हवामान असेल, वनस्पती असतील, वनस्पतींचे प्रकार असतील, मृदा असेल किंवा इतर जे वन्यजीव आहे त्याचा प्रकार असेल, अशा विविध घटकाद्वारे ही क्षेत्रे आपल्याला ओळखता येतात, आपण ओळखू शकतो. याचप्रमाणे काही मानवी घटक किंवा सांस्कृतिक घटकांमध्ये त्या ठिकाणी जी विविधता आहे त्याच्या आधारे सुद्धा आपण या क्षेत्रांमधील असणारे विविधता त्या ठिकाणी ओळखू शकतो. एक घटक दुसऱ्यापेक्षा, एक क्षेत्र दुसऱ्यापेक्षा वेगळं आहे हे सांगू शकतो. आता सांस्कृतिक घटकांमध्ये बघा, भाषा वेगवेगळ्या असतात, वंश वेगवेगळे असतात, संस्कृती, चालीरीती, असे हे सांस्कृतिक घटक किंवा मानवी घटक जे आहेत त्या घटकांच्या आधारे आपल्याला हे जे क्षेत्र आहेत, हे जे प्रदेश आहेत ते वेगवेगळे आहेत असं अगदी सहजपणे ओळखता येऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या अगदी सहज लक्षात आलं असेल की छोट्या किंवा मोठ्या भूक्षेत्रांना समान वैशिष्ट्यांच्या आधारे ठळकपणे आपल्याला ओळखता येते. म्हणजे कुठलंही क्षेत्र असेल, ते लहान असेल किंवा मोठं असेल, तर त्यामध्ये असणारी जी काही समान वैशिष्ट्ये आहेत, इथे शब्द वापरलेला आहे बघा, समान वैशिष्ट्ये, बरोबर? तिथे असणारी समान वैशिष्ट्ये, मग ते हवामान असेल, भूपृष्ठ रचना असेल, बरोबर, किंवा तिथला वन्यजीव असेल, वनस्पतींचा प्रकार असेल, तिथल्या मृदा असतील किंवा इतर जे राजकीय घटक आहेत किंवा सांस्कृतिक घटक आहेत, मानवी घटक आहेत, त्याच्यामध्ये असणारी जी समानता आहे त्याच्या आधारे आपण त्या ठिकाणी तो प्रदेश, ते भूक्षेत्र त्या ठिकाणी ओळखू शकतो. ती वैशिष्ट्ये नैसर्गिक असतात, त्याचप्रमाणे ती मानवनिर्मित सुद्धा असतात. नैसर्गिक म्हणजे प्राकृतिक, बरोबर? आणि मानवनिर्मित घटक कोणते आहेत? तर ते त्या प्रदेशाच्या सीमा असतील, त्या राजकीय सीमा असतील किंवा भाषिक सीमा असतील, या पद्धतीने त्या ठिकाणी एक प्रदेश दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे असं आपण ओळखू शकतो. म्हणजे एका क्षेत्राला दुसऱ्या क्षेत्रापासून वेगळं करणारी एक सीमा असते, सरहद्द असते आणि भौगोलिक क्षेत्र जे इतर क्षेत्रापेक्षा वेगळे असते अशा क्षेत्राला आपण प्रदेश असे म्हणतो. इथे प्रदेशाची व्याख्या केलेली आहे बघा. प्रदेश म्हणजे काय, तरी भौगोलिक क्षेत्र जे आहे किंवा भौगोलिक प्रदेश जो आहे जो इतर क्षेत्रापेक्षा वेगळा असतो, असं जे क्षेत्र आहे म्हणजे एकापेक्षा वेगळा असणारं क्षेत्र त्याला आपण प्रदेश असं त्या ठिकाणी म्हणतो. आणि हे जे प्रदेश आहेत, हे प्रदेश त्या ठिकाणी हे जे प्रदेश आहेत, हे प्रदेश त्या ठिकाणी लहान असू शकतात किंवा मोठे असू शकतात. भूरचना, हवामान, मृदा, वनस्पती आणि वन्य जीवन ही वैशिष्ट्ये एखाद्या क्षेत्राला प्रदेश करण्यासाठी कारणीभूत ठरतात. मगाशीच बघितलं आपण की प्रदेशांची वेगवेगळी वैशिष्ट्ये असतात. या पद्धतीने एक किंवा एकापेक्षा अधिक वैशिष्ट्ये असणारा, समान वैशिष्ट्ये असणारा जो क्षेत्र आहे त्यालाच आपण त्या ठिकाणी प्रदेश असे म्हणतो. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी हिमालय पर्वतीय रांगा दिलेल्या आहेत. आता हिमालय पर्वत हा एक स्वतंत्र प्रदेश आहे, स्वतंत्र रिजन आहे, बरोबर, किंवा स्वतंत्र क्षेत्र आहे. का? तर ते त्याच्या उंचीमुळे तो प्रदेश इतर प्रदेशांपेक्षा वेगळा आहे. आणि दुसरं उदाहरण या ठिकाणी आपल्याला देता येईल उत्तर भारतीय मैदान. आता उत्तर भारतीय मैदान हा सुद्धा एक स्वतंत्र प्रदेश आहे, स्वतंत्र क्षेत्र आहे. आणि या दोन्हींमध्ये आपण कशा पद्धतीने फरक करू शकतो की या दोन्हींमध्ये उंचीमध्ये समुद्र सपाटीपासूनची त्यांची जी काही उंची आहे त्या उंचीमध्ये फरक आहे. मैदानं ही सपाट असतात, समतल असतात, सकल असतात, समुद्र सपाटीपासून कमी उंचीवर असतात. परंतु पर्वतीय क्षेत्र जे आहेत ते उंच असतात, समुद्र सपाटीपासून त्यांची उंची जास्त असते, तीव्र उताराचे असतात, तिथली भूरचना जी आहे ती उंच सकल असते आणि म्हणूनच या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपण त्या ठिकाणी फरक करू शकतो आणि त्यामुळे हे दोन्ही प्रदेश वेगळे आहेत असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. साधारणपणे सामाजिक सांस्कृतिक घटक जे आहेत त्याच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणी प्रदेशाचं वेगळेपण समजतं, लक्षात येतं, आपण ओळखू शकतो. जसं भाषा आहे, वांशिकता आहे किंवा राजकीय घटक आहेत. या राजकीय घटकांमध्ये जशा प्रदेशांच्या सीमा आहेत किंवा आर्थिक घटक जे राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, स्थूल उत्पन्न जे आपल्याला त्या ठिकाणी प्रदेशाचं वेगळेपण ओळखण्यासाठी महत्त्वाचे असतात, हे मानवनिर्मित घटक त्या ठिकाणी प्रदेश वेगळे करण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतात. विद्यार्थी मित्रांनो, मानवनिर्मित घटकांमध्ये सामाजिक घटक आहेत, राजकीय घटक आहेत, सांस्कृतिक घटक आहेत आणि या घटकांच्या समानतेमुळे आपण त्या ठिकाणी प्रदेश ओळखू शकतो, क्षेत्र ओळखू शकतो. या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला उदाहरण घेता येईल की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र ही दोन वेगळी राज्य आहेत, बरोबर. मध्य प्रदेश वेगळा आहे, महाराष्ट्र वेगळा आहे, याच पद्धतीने गोवा वेगळा आहे, केरळ वेगळा आहे, गुजरात वेगळा आहे. हे राज्य वेगळे आहेत, बरोबर, कारण त्यांना त्यांच्या स्वतःच्या सीमा आणि स्वतंत्र प्रशासन आहे. महाराष्ट्राचं प्रशासन वेगळं आहे, महाराष्ट्राच्या सीमा ठरलेल्या आहेत, मध्य प्रदेशच्या सीमा ठरलेल्या आहेत, केरळच्या ठरलेल्या आहेत. प्रत्येक राज्याचं या ठिकाणी प्रशासन जे आहे ते वेगळं आहे, स्वतंत्र कारभार प्रत्येक राज्याचा त्या ठिकाणी चालवला जातो आणि म्हणून एक राज्य हे दुसऱ्या राज्यापेक्षा वेगळं आहे. या पद्धतीने या ठिकाणी राजकीय घटक विचारात घेऊन, म्हणजे प्रकार तो राजकीय झाला प्रदेशाचा, बरोबर. या पद्धतीने आपण महाराष्ट्रातीलच काही जिल्ह्यांचा जर विचार केला तर जिल्हा म्हटलं की जिल्हा हा सुद्धा स्वतंत्र प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत ते सगळे जिल्हे हे स्वतंत्र प्रदेश आहे. तर इथे बघा, पुणे आणि अहमदनगर हे दोन वेगळे जिल्हे आहे घेतलेले आहेत, बरोबर. आता पुणे वेगळं आहे, अहमदनगर वेगळं आहे, राजकीय घटक आहेत, दोन्हींची प्रशासनं वेगळे आहेत, दोन्हींचा प्रशासकीय कारभार त्या ठिकाणी वेगळा चालतो, दोन्हींच्या राजकीय सीमा त्या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून हे दोन स्वतंत्र प्रदेश आहेत, बरोबर. या पद्धतीने हे दोन्ही प्रदेश आपण वेगळे मानतो. एका प्रदेशामध्ये दोन किंवा अधिक उपप्रदेश असू शकतात, म्हणजे एकच प्रदेश परंतु त्या प्रदेशामध्ये सुद्धा इतर उपप्रदेश त्या ठिकाणी असू शकतात. याचं उदाहरण म्हणजे आता उत्तर भारतीय मैदानी क्षेत्र जे आहे, या उत्तर भारतीय मैदानी क्षेत्रामध्ये अनेक उपप्रदेश आहेत. म्हणजे ज्या नद्या वाहतात त्या नद्या प्रणालीचा जर आपण विचार केला तर सिंधू आणि तिच्या उपनद्या आहेत, म्हणजे सिंधू नदी आहे, त्यानंतर सिंधूच्या उपनद्या ज्या आहेत चिनाब, झेलम, रावी, बियास, सतलज या ज्या नद्या आहेत त्या नद्या म्हणजे सिंधू आणि तिच्या उपनद्या यांचं जे क्षेत्र आहे ते स्वतंत्र आहे. उत्तर भारतीय मैदान आहे, या सगळ्या नद्यांनी त्या ठिकाणी मैदानी प्रदेश निर्माण केला आहे, बरोबर. त्यानंतर गंगा नदी आहे, गंगा नदी, गंगा यमुना नद्यांचा जे खोरा आहे आणि इतर ज्या उपनद्या येऊन मिळतात त्या सगळ्या नद्यांनी गंगा यमुना नद्यांचा सखल मैदानी प्रदेश निर्माण केलेला आहे, जो उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातला उपप्रकार आहे. त्याच पद्धतीने तिकडे पूर्वेकडे जर आपण गेलो तर तिथे आपल्याला ब्रह्मपुत्रा आणि हुगळी नदीचं मैदान दिसेल. म्हणजे या पद्धतीने एकाच मैदानी प्रदेशामध्ये तीन वेगवेगळे मैदानं समाविष्ट आहेत. उपप्रदेश त्या ठिकाणी, उपक्षेत्र जे आहेत ते आपल्याला करता येतात, बरोबर. त्याच पद्धतीने कोणताही आपण जिल्हा घेतला कोणत्याही राज्यातला, तर त्या जिल्ह्यांमध्ये तालुके असतात, जे लहान क्षेत्र असतं, बरोबर. ते तालुका क्षेत्र म्हणजेच तो एक स्वतंत्र प्रदेश झाला, बरोबर. म्हणजे प्रत्येक तालुका हा एक प्रदेश असतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये असणारं गाव किंवा शहर हे सुद्धा या रचनेमध्ये प्रदेश होऊ शकतं. जे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आता इथे एक गोष्ट लक्षात आली असेल की राजकीय दृष्ट्या आपण विचार केला, राजकीय घटक या दृष्टीने जर विचार केला, तर संपूर्ण जगाचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा संपूर्ण जग, या संपूर्ण जगामध्ये प्रत्येक असणारा खंड हा स्वतंत्र आहे, बरोबर. या प्रत्येक खंडामध्ये असणारा देश तो स्वतंत्र प्रदेश आहे. या प्रत्येक देशामध्ये असणारे जे राज्य आहेत, स्टेट्स आहेत, तेही स्वतंत्र प्रदेश आहे. त्या राज्यांमध्ये असणारे जिल्हे स्वतंत्र प्रदेश आहेत. त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके तोही स्वतंत्र प्रदेश आहेत. आणि त्या तालुक्यांमध्ये असणारं प्रत्येक गाव, प्रत्येक शहर हे सुद्धा एक स्वतंत्र प्रदेश होऊ शकतं किंवा आहे. म्हणजे या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला प्रदेशांचं विभाजन, प्रदेशांचं वर्गीकरण त्या ठिकाणी करता येईल. आता प्रदेशाचे वर्गीकरण हे समान वैशिष्ट्यांवर आधारित असते, लक्षात घ्या. ज्या क्षेत्रामध्ये समान गुणधर्म असतात आणि जे एकसंघ असतात अशा क्षेत्रांना आपण प्रदेश म्हणतो, बरोबर. आता भौगोलिक अभ्यासामध्ये प्रदेश हा मूलभूत एकक असतो. प्रदेशामुळे एक क्षेत्र दुसऱ्या क्षेत्रापासून आपल्याला वेगळे करता येते. एखादे क्षेत्र किंवा एखादा प्रदेश जो आहे तो प्रदेश म्हणून संबोधण्यासाठी काही वैशिष्ट्यांची आवश्यकता असते. तर ते कोणती वैशिष्ट्ये आहेत? तर पहिलं वैशिष्ट्य आहे स्थान, दुसरं वैशिष्ट्य आहे भौगोलिक, त्या क्षेत्राचा भौगोलिक विस्तार, त्यानंतर त्या क्षेत्राची सीमा किंवा सरहद्द आणि त्या क्षेत्राची झालेली श्रेणीबद्ध उतरण. म्हणजे या पद्धतीने हे चार वैशिष्ट्ये जे आहेत, या चार वैशिष्ट्यांच्या आधारे आपण एखाद्या क्षेत्राला प्रदेश म्हणून त्या ठिकाणी संबोधू शकतो. त्यात पहिला आहे स्थान, म्हणजे प्रदेशाला भौगोलिक स्थान असणे आवश्यक असते, बरोबर. कुठलाही प्रदेश त्याला भौगोलिक स्थान असतंच. हे स्थान त्याच्या वृत्तांनी दाखवता आले पाहिजे. वृत्त म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त. लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूडच्या आधारे आपल्याला ते क्षेत्र दाखवता आले पाहिजे. म्हणजे ते जगामध्ये त्या प्रदेशाचं स्थान नेमकं कुठे आहे. त्यानंतर त्याचा भौगोलिक विस्तार. एकसंघतेच्या आधारे प्रदेशाचा विस्तार आपल्याला निश्चित करता येतो. तो प्रदेश एक संघ असला पाहिजे, बरोबर. आणि एक संघ प्रदेशाचा विस्तार आपल्याला त्या ठिकाणी, क्षेत्राचा विस्तार त्या ठिकाणी निश्चित करता येतो आणि तो प्रदेश तो एक स्वतंत्र प्रदेश आहे असं संबोधता येतं. त्यानंतर सीमा. प्रदेशाला स्वतःची सीमा असते निश्चितच. या सीमांकनाच्या पलीकडे दुसरा प्रदेश सुरू होतो. जसं की महाराष्ट्राच्या सीमेच्या पुढे वेगवेगळ्या राज्यांची क्षेत्रे आहेत, बरोबर. वेगवेगळे राज्य सुरू होतात. जसं गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, तिकडे छत्तीसगड आहे, दक्षिणेला इकडे गोवा आहे, त्याचबरोबर कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे. हे इतर राज्य महाराष्ट्राच्या सभोवताली आहे, बरोबर. म्हणजे त्या राज्यांच्या सीमा महाराष्ट्राची सीमा ठरलेली आहे. म्हणजे सीमा या ठिकाणी प्रदेश संबोधण्यासाठी महत्वाची असते. आणि श्रेणीबद्ध उतरण. समान गुणधर्माच्या आधारे सदर प्रदेशाची श्रेणीबद्ध उतरण करता येते. उदाहरणार्थ उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आणि त्याचे उपप्रदेश, बरोबर. म्हणजे एका मुख्य प्रदेशामध्ये असणारे इतर उपप्रदेश किंवा महाराष्ट्र घ्या. महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र हा एक प्रदेश असला तरी त्याचे उपप्रदेश आपण केलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ, बरोबर. याच्यामध्ये असणारे जे जिल्हे आहेत ते जिल्हे तेही उपप्रदेश आहेत. त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके उपप्रदेश आहेत. त्या तालुक्यांमध्ये असणारी गावं उपप्रदेश आहेत. म्हणजे या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी प्रदेश आणि हे प्रदेश जे आहेत त्यांचं वर्गीकरण त्या ठिकाणी करता येतं. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण इथेच थांबूया आणि पुढचा जो काही भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सविस्तर समजावून घेऊया. धन्यवाद. पुन्हा लवकरच या ठिकाणी आपण भेटणार.